नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात घडामोडींना वेग आलाय. पोलिसांनी या प्रकरणामध्ये सहभाग असलेल्या आरोपींची राज्यातील विविध भागांतून उचलबांगडी करायला सुरुवात केली आहे. पोलिसांनी नांदेडमधून डॉक्टर संभाजी वायबसे आणि त्यांच्या वकील पत्नीला ताब्यात घेतलंय. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या दिवशी डॉक्टर वायबसे यांनी सुदर्शन घुले याच्याशी संपर्क साधला होता. त्यानेच आरोपींना पळून जाण्यास मदत केली. शिवाय आरोपींना पळून जाण्यासाठी पैसे पुरवल्याचा देखील त्यांच्यावर आरोप आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये बीड पोलीस, SIT आणि CID action मोडमध्ये आले आहेत. त्यांनी शुक्रवारी डॉक्टर संभाजी वायबसे आणि त्याच्या वकील पत्नीला ताब्यात घेतलंय. डॉक्टर वायबसे आणि देशमुख हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी सुदर्शन घुले याला घटनेच्या दिवशी संपर्क केल्याचा आणि त्याला पैसे पुरवले अशी चर्चा आहे. डॉक्टर वायबसे हा ऊसतोड कामगारांचा मुकादम म्हणून काम करतो. या वायबसे दाम्पत्याला पोलिसांनी नांदेडमधून ताब्यात घेतलं असून रात्री उशिरापर्यंत SITनं त्यांची चौकशी केली. यातून पोलिसांना महत्त्वाचे धागेदोरे हाती लागलेत. दुसरीकडे बीड पोलिसांच्या विशेष पथकानं शनिवारी पहाटे मोठी कारवाई केली आहे. पोलिसांनी पुण्यातून या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि त्याचा साथीदार सुधीर सांगळे याला अटक केली आहे. पोलिसांनी शनिवारी पहाटे या दोघांना अटक केली आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, बीड.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.